मोती कुत्रा अंगणात बसला होता. त्याचा मालक सकाळी शेतावर गेला होता. त्याच्या मालकाचे शेत जंगलाच्या शेजारी होते. सकाळी मोतीला खायला देऊन, पाणी देऊन मालक शेतावर गेला होता. मोतीला भूक लागली होती. मालक कधी येणार याची वाट बघत मोती बसला होता. शेवटी मोतीने ठरवले, आपणच मालकाकडे जावे, म्हणून तो मालकांच्याकडे निघाला. चालत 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 निघाला. ती वाट जंगलाकडेच जाणारी होती आणि जंगलाशेजारीच त्याच्या मालकाचे शेत होते. पुढे पुढे गेल्यावर मोतीला एक लांडगोबा दिसले. लांडगोबा दिसल्यावर मोती काय म्हणाला, लांडगोबा, तुम्ही सगळ्यात श्रेष्ठ आहात. मी तुमच्याजवळ राहू का? तुमच्या पायाची सेवा करत तुमच्याजवळच राहतो. लांडगोबा मनात म्हणाले, अरे बरं झालं, आयता हा कुत्रोबा आलाय आपल्याजवळ, आपली काहीतरी सेवा करेल. ठीक आहे, चला, तुझे नाव काय? मग मोती म्हणाला, माझे नाव मोती आहे. चल मोती, ठीक आहे, असे म्हणून लांडगोबा मोतीला घेऊन गेला. मोती लांडगोबाबरोबर चालत राहिला. पुढे पुढे गेल्यावर त्यांना एक रामू अस्वल मामा दिसले. ते बघितल्यावर लांडगोबा काय म्हणाले, अरे मोती, तबक रामू अस्वल मामा यायला लागलेत. ते मला बघितले की मला खाऊन टाकतील. मी थांबत नाही बाबा, मी जातो निघून. चल पळ, अरे पळ, पळा पळा, असा करत लांडगोबा पळून गेला. मग तसाच मोती पुढे गेला आणि रामूला <clears throat> अस्वल मामाला काय म्हणाला, रामू अस्वल मामा, मी तुमच्याजवळ राहू का? तुम्ही सगळ्यात श्रेष्ठ आहात. तुमच्या पायाचा नोकर बनून मी राहतो. मग रामू अस्वल मामांना काय वाटले, बरं झालं, ह्यो मोती कुत्रा आपल्याजवळ राहतोय, आपल्याला काहीतरी मदत करल शिकारीत, काहीतरी खायला आणण्यात. ठीक आहे, चल मोती, म्हणून अस्वल मामा मोतीला घेऊन निघाले. पुढं पुढं गेल्यावर काय झालं, जंगलचे राजा शेरखान महाराज येताना दिसले. ते बघितल्यावर रामू अस्वल मामा म्हणाले, अरे मोती, तब शेरखान महाराज यायला लागले. ते मग मला बघितले की खाऊन टाकतील. मी येत नाही बाबा, तूच जा, चल निघूया आपण इथनं. मोती म्हणाला, नाही मी येणार, मी पुढं जाणार आहे असाच. अरे चल, पळ पळ, पळा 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 करत रामू अस्वल मामाही पळून निघून गेले. मोती पुढे तसाच निघून गेला.
पुढे गेल्यावर शेरखान महाराज दिसले आणि मोती काय म्हणाला, शेरखान महाराज तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात, सगळ्यात श्रेष्ठ तुम्ही आहात. मी तुमच्याजवळ राहू का तुमच्या चरणाचा सेवक बनून? शेरखान महाराज म्हणाले, का नाही अरे मोती, माझ्या पायाशी तू राहा, ठीक आहे, चल माझ्याबरोबर. मग शेरखान महाराज मनात म्हणाले, बरं झालं हा मोती येतोय, मी निवांत गुहेत बसेन आणि हा मोती मला शिकार आणून देईल, म्हणून निघाले. पुढं पुढं शेरखान महाराज आणि मोती चालत निघाले. तेव्हा एक शिकारी येताना दिसला. शिकाऱ्याला बघितल्यावर शेरखान महाराज घाबरले. अरे मोती, ते बघितलंस का कोण आले? मोतीने बघितलं तर एक शिकारी येत होता. मग शेरखान महाराज म्हणाले, मोती मी नाही बाबा येत, तूच जा पुढं, का तर तो शिकारी आलाय, मला गोळी घालून मारून टाकल. असं शेरखान महाराज म्हणत्या तोपर्यंत शिकाऱ्याने गोळी घातली आणि शेरखान महाराजांना ती गोळी चाटून गेली, पण त्यांना लागली नाही. मग शेरखान महाराज मोतीला म्हणाले, अरे मोती चल पळ लवकर, पळा पळा, शिकारी आला शिकारी आला. पण मोती काही गेला नाही. शेरखान महाराज एकटंच पळत सुटले. मोती पुढे पुढे तसाच तसाच गेला. मग शिकाऱ्याजवळ गेला आणि म्हणाला, शिकारी दादा तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात, खरंच तुम्ही श्रेष्ठ आहे. सगळ्या प्राण्यात, सगळ्या पशु पक्षात तुम्ही शिकारी दादा खरंच श्रेष्ठ आहात, कारण तुम्ही मानव आहात. साऱ्या पशु पक्षात प्राण्यात मानव प्राणी श्रेष्ठ आहे. मी तुमच्याजवळ राहतो. मी शिकारी दादा म्हणाले, होय मोती, राहा माझ्याजवळ. असे म्हणून मोती शिकाऱ्याजवळ राहिला. मग सगळ्या प्राण्यात श्रेष्ठ कोण? मानव प्राणी. मग मानवाने मानवासारखेच राहिले पाहिजे, प्राणी मात्रावर दया केली पाहिजे, त्यांना भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी दिलं पाहिजे. आणि सर्वात श्रेष्ठ कोण आहे प्राण्यात? मानव प्राणी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.